बजरंगाच्या छातीत प्रभू राम दिसले होते, माझी छाती फाडली तर sharad pawar साहेबच दिसतील. हे शब्द आहेत आमदार आणि मंत्री narhari zirwal यांचे. तुम्हाला माहितीये, narhari zirwal हे ajit pawar गटाचे आमदार आहेत आणि आता ते अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत. ते आता सत्तेत आहेत, पण तरी त्यांनी शरद पवारांबाबत हे विधान केलंय. इतकंच काय तर sharad pawar आणि ajit pawar यांनी एकत्र यावं अशी आपलीही इच्छा आहे असं narhari zirwal यांनी म्हटलंय. आज त्यांनी त्यांच्या खात्याचा पदभार स्वीकारला, त्यावेळी ते बोलत होते. झिरवाळ यांनी नेमकं काय म्हटलं आणि त्याचा अर्थ काय आहे पाहूया या व्हिडिओतून. आधी लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि निकाल या दोन्हीत केंद्रस्थानी राहिलं ते पवार घराणं. हाय व्होल्टेज लढती म्हणून या निवडणुकांमध्ये पवार विरुद्ध पवार कुटुंब मैदानात होतं. पण आता याच दुभंगलेल्या पवार कुटुंबानं एकत्र यावं असा सूर उमटताना दिसतोय. याचबाबत मंत्री narhari zirwal यांनीही मत व्यक्त केलंय. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठं यश मिळालं, बहुमत मिळवत सरकार सत्तेत आलं. पण मंत्रिमंडळ विस्तार, खातेवाटप आणि पालकमंत्री पदावरून सारं काही आलबेल नसल्याची चर्चा होतीये. महायुतीतल्या काही मंत्र्यांनी अजून पदभार स्वीकारला नसल्याचं म्हटलं गेलं. मंत्री नाराज असल्याचीही चर्चा रंगली. यातच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री narhari zirwal यांनी अन्न आणि औषध प्रशासन खात्याचा पदभार स्वीकारला. यानंतर बोलताना झिरवाळ यांनी ajit pawar आणि sharad pawar एकत्र यावेत अशी इच्छा बोलून दाखवली. झिरवाळ म्हणाले, संपूर्ण देशात पवार कुटुंबाचं वलय खूप मोठं आहे. त्यात अचानक वेगळेपणा झाल्यामुळं प्रत्येकाला वाटतं की sharad pawar हे गंभीर आजार असतानाही आपल्यासाठी, समाजासाठी इतकी वर्ष काम करतायत. ajit pawar किती कामाचे आहेत ते फक्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश मान्य करतो. sharad pawar असतील किंवा ajit pawar असतील, दोघांना किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना लोक विनंती करत असतात, ajit pawar आणि sharad pawar एकत्र आले पाहिजेत. ज्या दिवसापासून अजित पवारांसोबत आलो तेव्हापासून आजपर्यंत sharad pawar यांच्या समोरच गेलेलो नाहीये, पण आता sharad pawar यांची भेट घेणार आहे असं narhari zirwal यांनी सांगितलं. ते पुढे असंही म्हणाले की पांडुरंगाच्या शेजारी साहेबांना पाहतो, त्यामुळे आता sharad pawar यांच्या समोर जाऊन लोटांगण घालून पाया पडणार आहे. आमच्यासारख्या अनेकांचं अवघड झालंय, याचा ते विचार करतीलच ना, असा विश्वासही झिरवाळ यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, माझी मागणी एकच आहे, प्रत्येक माणूस तीच मागणी करतोय. विरोधक असो की राष्ट्रवादीचा कुणीही असो, सगळ्यांना वाटतं की अजितदादा आणि sharad pawar साहेब एकत्र आले पाहिजेत. राजकारणात काही गोष्ट घडून गेली आहे, आम्ही sharad pawar यांना सोडून गेलो, मात्र लोकांनी आम्हाला निवडून दिलं, असंही झिरवाळ यांनी यावेळी म्हटलं. त्यामुळे दोन्ही पवार एकत्र यावेत हे जाहीरपणे व्यक्त करणाऱ्यांमध्ये झिरवाळ यांच्या नावाचीही आता भर पडली आहे. याआधी रोहित पवार यांच्या आई, ajit pawar यांच्या आई या पवार कुटुंबियांनी ही इच्छा व्यक्त केली होती. आता त्या झिरवाळ यांची भर पडली. दिल्लीत पवारांच्या वाढदिवशी ajit pawar आणि कुटुंबियांच्या भेटीनंतर दोन्ही पवार एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आलं होतं. आता झिरवाळ यांच्या वक्तव्यानंतर पुन्हा तो विषय समोर आलाय.
अर्थात यावर sharad pawar काय निर्णय घेतात ते पाहावं लागेल. तोवर ही केवळ चर्चाच असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, sharad pawar आणि ajit pawar यांनी एकत्र यायला हवं की नको? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.